नमस्कार नमस्कार नमस्कार, कसे आहात सगळे? मी तुमच्या सगळ्यांची लाडकी चिंकी आले एक नवीन व्हिडिओ घेऊन. अहो, काल अचानक आईला मैदा हवा झाला. मग तिने बाबांना विचारलं, द्याल का आणून? तसं बाबा म्हणाले, मला आत्ता वेळ नाही. मग मी आईला विचारलं, आई मी देऊ का गं आणून तुला मैदा? तसं आई म्हणाली, नको राहू दे, जाशील आणि काहीतरी नवीन गोंधळ घालून येशील. तसं मी आईला म्हटलं, नाही ग, तू मला पिशवी आणि पैसे दे, मी दोन मिनिटात जाऊन येते. कशी बशी आई तयार झाली. पिशवी पैसे घेऊन मी गेले तर जवळची सगळी दुकानं बंद होती. मला लांब चालत जावं लागलं बाई. मग खूप चालल्यानंतर एक दुकान दिसलं मला, पण दुकानदारच नव्हता त्या दुकानात. मी म्हटलं, इथेच कुठेतरी गेला असेल जवळ, आपण वाट बघूया. दहा मिनिटं झाली, पंधरा मिनिटं झाली, वीस मिनिटं व्हायला आली, तरी त्या दुकानदाराचा पत्ता नाही. कंटाळा आला बाई मला. मी म्हटलं, किती वाट बघायची? मग मी त्या दुकानाकडे निरखून बघायला लागले ना, तेव्हा मला दिसलं बाहेर वेगवेगळ्या प्रकारचे वेफर्स आणि कुरकुऱ्यांची पाकिटं लटकवलेली तिथे. मग मी म्हटलं, नुसतं बसण्यापेक्षा काहीतरी काम करूया, नाही का? मग मी काय केलं माहितीये का, एक कुरकुऱ्यांचं पाकिट घेतलं बाई तिथून आणि खात बसले विचार करत की कुठे गेला असेल दुकानदार, कुठे गेला असेल दुकानदार, अजून कसा आला नाही. दहा मिनिटांनी माझ्या लक्षात आलं, असा विचार करता करता मी साधारण सहा पाकिटं कुरकुऱ्यांची संपवलेली. अरे बापरे, म्हटलं आता काय करायचं? नशीब तो दुकानदार तिथे नव्हता, म्हणजे तिथे ऍक्च्युली कोणीच नव्हतं, मला कोणीच बघितलेलं नव्हतं. तसं मी म्हटलं, आता लवकरात लवकर इथून पळ काढूया. जशी मी पळण्यासाठी वळले ना, मागून कोणीतरी माझी गचांडीच धरली. बघते तर काय दुकानदार. मी म्हटलं, अरे बापरे, हा कुठून आला मध्येच? मी त्यांना म्हटलं, <laughs> काय झालं काका? त्यावर तो मला म्हणे, कुरकुऱ्यांची पाकिटं फोडून खाताना बघितलं मी तुला. मी मनात म्हटलं, ह्यानी कधी बघितलं, हे तर नव्हते इथे. तसे ते मला म्हणाले, मी काय मूर्ख वाटलो का तुला? हा बघ सीसीटीव्ही लावलाय, सीसीटीव्ही, त्याच्यात सगळं कॅप्चर झालं. तू कशी सहा पाकिटं फोडून खाल्लेस कुरकुऱ्यांची ती, काढ पैसे काढ, अशी धमकी द्यायला लागला तो मला. मी म्हटलं, कसले पैसे? एक तर मी तुमची वीस मिनिटं वाट बघते इथे दुकानाबाहेर आणि तुम्ही गायब. माझ्या वेळेला काही किंमत आहे की नाही? एक छदामही देणार नाही मी तुम्हाला. तर तो ऐकेच ना. आईचं नाव सांग, बाबांचं नाव सांग, कुठे राहतेस, तुझं नाव काय, असा प्रश्नांचा भडीमार सुरू केला त्याने. मग माझ्या डोक्यात एक आयडिया आली. मी काय केलं माहितीये का? रडायला सुरुवात केली. त्यांना म्हटलं, काका माझं या जगात कुणीही नाही हो, एक आजी आहे, ती आजारी असते फार, आई नाही बाबा नाहीत, फार भूक लागली होती हो, आणि ही वेफर्स कुरकुऱ्यांची पाकिटं दिसली मला आणि माझ्या पोटातली भूक चाळवली म्हणून खाल्ली हो, नाही तर नसती खाल्ली मी. तसा तो मला म्हणाला, काय माझ्या कपाळावर काय लिहिलेलं दिसतंय तुला, मूर्ख की गाढव? चांगली खात्या पित्या घरातली दिसतेस, उगाच काहीतरी कारण सांगू नको, पैसे काढ. मी म्हटलं, एक तर आईने मैदा आणायला पैसे दिलेत, आता ह्याला दुसरे कुठून देऊ मी अजून? तसं मी त्याला म्हटलं, चला दुकानात चला, इथे रस्त्यावर तमाशा नको, देते तुम्हाला मी तुमचे पैसे. जसा तो दुकानात जाण्यासाठी वळला ना, मी तिथून धूम ठोकली. वाटेत अजून एक मग दुकान दिसलं मला, गेले, मैदा घेतला आणि घरी निघाले सरळ. वाटेत मला तीन कुत्रे दिसले आणि ते भुंकायलाच लागले माझ्यावर. मला बाई राग आला, मी त्यांना भुंकून दाखवलं त्यांच्यात सारखं. तो त्यांनी पाठच धरली माझी.
मला काय ते पकडू शकले नाही, पण माझ्या हातातली मैद्याची पिशवी त्यांनी पकडली. मीही काही कमी नव्हते, तशीच ती पिशवी खेचून घेतली मी आणि पळत पळत घरी गेले. दोन मिनिटात घरी येते असं सांगून गेलीस, दोन तास झाले, कुठे होतीस? अगं जवळची सगळी दुकानं बंद होती म्हणून मी लांब गेले चालत चालत तुझ्यासाठी. आणलाय मी मैदा, हा बघ. मैदा कुठे गेला यातला? कुठे आहे मैदा? खोटं बोलतेस? आ, मी आणला होता मैदा. आणलायस तर कुठे आहे मग तो? अगं वाटेत कुत्र्याने पाड धरली ना, त्यांनी बहुतेक ही पिशवी फाडली आणि त्यातनं मैदा सांडला सगळा बहुतेक. आणि हे काय, कुरकुऱ्यांचं पाकिट कुठून आलं? मला नाही माहिती हे कुरकुऱ्यांचं पाकिट कसं आलं पिशवीत. गाढवे, खोटं बोलतेस, खोटं बोलतेस. काही जेवण वगैरे मिळणार नाही तुला, बस उपाशी. आई जेवायलाच देणार नाही म्हणाली आता. पण माझ्याकडे हे आहे. अहो हेच ते सकाळी मी जी कुरकुरे खाल्ले ना त्या दुकानात, बहुतेक त्यातलं एक पाकिट चुकून माझ्या पिशवीत राहिलं तसंच. पण बरं झालं बाई, कामी येणार माझ्या आत्ता ते. बरं चला, मी निघते आता, आपण भेटू परत. तोपर्यंत बाय बाय.